या ठिकाणी आपली जी पहिला वेबिनार मधला आज पहिला पाठ झाला, त्या ठिकाणी त्या वेबिनार मध्ये सरांनी आपल्याला आपण किती टक्क्यावर आहोत हे आत्मभान करून दिलं. यामध्ये मॅक्झिमम 10% जास्त कोणाचाही रेशो आला नाही, म्हणजे याची किती गरज आहे सर हे आम्हाला ह्यामध्ये निश्चित स्वरूपानं दिसून आलं. की यापूर्वी आम्ही म्हणत होतो की आमचं भरपूर कस्टमर आहे, पण त्या विहिरीतल्या बेडकाला जसं आपलं विश्व हे विहीर वाटते तसं आमची अवस्था झाली. कारण आम्ही आमच्या परिसरामध्ये रिटेल जिथं चालवतोय त्या ठिकाणी 10-10, 1-1 लाख लोकसंख्या असताना फक्त 10,000 कस्टमर आमच्या डेटामध्ये इन्क्लूड आहेत. अजून 90,000 म्हणजे 90% ना मी कमी आहे. तर ह्या पद्धतीचं एक पहिलं तुम्ही हे केलं.
<laughs>
दुसरं कॅल्क्युलेशन जे घातलं की आपला इन्कम किती पर्सेंट आता आपण पे करून इथं बसतोय, म्हणजे त्याची किती व्हॅल्युएबल हे तुम्ही वेळेचं व्हॅल्यू ह्याच्यामध्ये क्रिएट करून दिली. त्याचबरोबर या ठिकाणी बरीच मंडळी आमच्या या वेगवेगळ्या भागातून या वेबिनारला अटेंड झाले. तर मला अशी विनंती आहे सगळ्यांना की मी बघितलं की आपला सेमिनार 8 वाजता चालू होता, तरी 8:45 9 वाजेपर्यंत मला एक 10 ते 20 कॉल येत होते की आम्हाला ते क्लिक करता येत नाहीये आणि आम्हाला ते रजिस्ट्रेशन कसं करायचं. बरेच एक कॉल ठेवला की दुसरा, मी त्यांना सांगायचो की दिलेले लिंक ओपन करा आणि या पद्धतीनं जॉईन व्हा. बऱ्याच जणांना होता आलं नाही. म्हणजे महामुनी सर आपल्याला डिजिटलची किती गरज आहे ही आम्हाला त्यातनं अधोरेखित झाली की डिजिटल व्हायलाच पाहिजे. जर आपल्याला झूम ऍप चालवता येत नसेल तर मग कसं आपण दुकान एवढं मोठं चालवणार. तर या सगळ्यामध्ये सगळ्यांनी उद्या आपल्या आप्तसुखियांना घेऊन जास्तीत जास्त संख्येनं उद्या आणि ह्या टायमिंगलाच सर सांगतील जे अनाउन्समेंट होईल त्या टायमिंगला आपण हजर राहणं आणि त्याचबरोबर त्याचं जे काय असेल ते पॉईंट अँड पॉईंट नोट करून घेणं आणि आपल्या धंद्यामध्ये त्याचा इम्प्लिमेंट करणं हे आता अत्यंत जरुरीच आहे. डिजिटल मार्केटिंग हा एकमेव प्लॅटफॉर्म आहे की आपल्याला आपल्याला ह्या सगळ्या लोकांच्या पर्यंत कमी वेळेमध्ये कमी श्रमामध्ये आपल्याला पोहोचता येतोय. अजून एकच फक्त तिने इथं ओपन केलंय. मी बघितलं महामुनी सरांच्याकडे असा खजिना आहे आणि भरपूर ऍप आहेत की जे जबरदस्त धंद्याला उंचीवर नेणार आहेत. हे एक तरी एक ऍप आपल्याला मिळालं. आज आम्हाला कळालं की आम्ही दागिने नुसते बनवत नाही तर क्रिएटिव्ह आम्ही वॉलपेपर सुद्धा बनवू शकतोय. आपले आपले डिझाईनचे दुकानाचे मार्केटिंगसाठी जे लागणारा टूल आहे ते आपण जे मटेरियल आहे ते आपण बनवू शकतोय, हे यातून लक्षात आलं. असंच उद्या जास्तीत जास्त टायमिंग मध्ये आणि जास्तीत जास्त संख्येनं आपण सरांना या ठिकाणी वेळेत येऊन आपण आपलं हे द्यायचं आहे, योगदान द्यायचं आहे. आणि मी सर तुम्हाला आणि महाशाळेला thanks बोलतो की तुम्ही आमच्यासाठी एवढा वेळ देऊन आम्हाला हे चांगल्या पद्धतीचं ज्ञान देण्याचा सातत्यानं प्रयत्न करत आलात. ह्याही वेळेला आमच्या विनंतीला मान देऊन आपण इथं आलात आणि आमच्या लोकांनी सक्षमपणे त्यांचा सराफ व्यवसाय चालवावा अशी एकमेव जिल्ह्यातली कालिका गोल्डची इच्छा असताना त्याला तुमची नेहमीच साथ असते. त्याबद्दल मी महाशाळा आणि महामुनी सर तुमचं मनापासून ऋणी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आलेल्या सर्व कालिका गोल्डच्या जे आमचे ग्राहक आहेत किंवा सराफ बंधू आहेत या सगळ्यांना या विविध असोसिएशनचे अमोल राणा साहेब असतील, या ठिकाणी सचिन देवरुखकर असतील, पांडुरंग कुंभारांना असतील, राजू पोद्दार कुरुंदवाड असतील, या सगळ्या लोकांनी आपापली लोकांना हे पाठवू आपल्या दिलेल्या सगळ्या क्लिप्स पाठवून या ठिकाणी इन्व्हाइट करण्यासाठी केलेल्या मदतीसाठी सर्वांचाही ऋणी आहे. त्याचबरोबर आमचे पार्टनर अजित पोद्दार, आमची टीम ही आज कॉलिंग मध्ये बऱ्यापैकी व्यस्त होती, याही सगळ्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो. सर उद्या याच्याही पेक्षा चांगलं तुमच्याकडे मिळणार हे अशी अनेक अपेक्षा करतो आणि मी इथं माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, धन्यवाद. आत्ताच अविनाश सरांनी तुम्हाला सगळ्यांना आवाहन केलेलं आहे की उद्याच्या सेशनला तुम्ही जरूर उपस्थित राहायचं आहे, कारण हे फ्री सेशन जरी असले तरी तुम्ही वेळ देऊन बसताय. टाइम is मनी आणि बहुमूल्य वेळ तुमचा दिल्यानंतर आज तुमची वेबसाईट तयार झाली, तुमची नसेल झाली तर करून घेतली जाणार आहे. त्यामुळं सेशन चुकवू नका. सर्वांनी सहकुटुंब बसा, आपल्या सर्व परिवाराला, घरातल्या लोकांना डिजिटल बनवा. हा महाशाळेनं आणि कालिका गोल्ड कोल्हापूर यांनी घेतलेला संकल्प आहे की आपल्या समाजातील उद्योजकांना की जे सोनार व्यवसाय करतायत, सराफ व्यवसाय करतायत, यांचा व्यवसाय डिजिटल झाला पाहिजे. या पवित्र भावनेनं, या शुद्ध अंतःकरणानं हा तयार झालेला सेशन आपल्या सगळ्यांसाठी आहे. त्यामुळं पुढील दोन्ही सेशनला तुम्ही चांगली उपस्थिती दाखवाल ही अपेक्षा व्यक्त करतो. आजचे सेशन कसा झाला हे जसं अविनाश सरांनी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही आजच्या सेशन बद्दल दोन ओळी जरूर आपल्या ग्रुपमध्ये लिहून पाठवा. जे व्यवसाय बंधू भगिनी आज येऊ शकल्या नाहीत त्यांना त्याचा उपयोग करून घेता येणार आहे. तुमच्या दोन वाक्यामुळं तुमचेच जवळचे हक्काचे लोक या सेशनमध्ये सामील होऊ शकतील, त्यांना या ज्ञानाचा उपयोग करता येईल, त्यांचाही व्यवसाय नक्कीच द्विगुणित अगणित झालेला तुमच्या सहित तुम्हाला पाहता येणार आहे. हे खूप सोप्या पद्धतीने सांगितलं जात आहे, मराठीतून सांगितलं जात आहे आणि याचा फायदा, याचा उपयोग आपला व्यवसाय एका वर्षामध्ये दुप्पट होण्यासाठी करायचा आहे. कारण आज आपण वेबसाईट कशी करायची हा पार्ट बघितलेला आहे, ज्यांचा झाला नाही त्यांचा पुन्हा तो पार्ट आपण तयार करून घेणार आहे. त्यामुळे जे लोक हा व्हिडिओ पाहतायत त्यांना मी सांगेल की तुम्ही काळजी करू नका. आत्ताच्या सेशनला जे काही टाइम टेबल आहे ग्रुपमध्ये तुम्ही आहातच, आज संध्याकाळी आणि उद्या अजून 2 सेशन तुमच्यासाठी आहेत, तर त्या सेशनला तुम्ही जरूर उपस्थित राहा. टाइम टेबल खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं आहे, दिलेल्या सूचना पाळा आणि इतरांचे सेशन जसे तुम्ही बघता तसे न पाहता इथं कृतीयुक्त सेशन आहे, त्यामुळे नेहमी वही पेन घेऊन बसा. दिलेल्या स्टेप 1, 2, 3 मध्ये तुमची वेबसाईट पूर्ण करता येते. हे जसं आज बघितलं तसं अजून भरपूर सारे ऍप्लिकेशन्स आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. या सर्वांचा व्हिडिओ तुम्हाला दिला जाणार आहे, मात्र व्हिडिओची मागणी तुम्हाला करावी लागेल. जे लोक व्हिडिओची मागणी करतील त्या लोकांना एक गिफ्ट दिलं जाणार आहे. ज्या लोकांनी कमेंट केल्या, ज्या लोकांनी अभिप्राय पाठवले त्यांना आपलं शॉप हे ऑनलाईन शो करण्यासाठी काय केलं पाहिजे याची PDF पाठवली जाणार आहे, कारण इतरांना ते शॉप दिसलं पाहिजे. आज आपण बघितलं की एक पार्ट त्यामधला महत्वाचा आपण बघितला की आपला ब्रँड किती लोकांपर्यंत गेलेला आहे, तर अक्षरशः 1% ते 10% लोकांपर्यंतच आपण कसं बसं पोहोचलोय असं आपण म्हणतोय, परंतु ब्रँड कशाला म्हणावं हे उद्याच्याला ऍक्च्युली मी सांगणार आहे. ब्रँड म्हणजे नक्की काय, तर लोक आपल्याबद्दल काय विचार करतायत हे कसं शोधायचं, आणि जर आपण 90% लोकांपर्यंत पोहोचणं बाकी असेल तर तुम्हाला खूप मोठा वाव आहे. चांगलं मार्केट आता उभारलेलं आहे, त्यांच्यापर्यंत आपण सहजरित्या पोहोचू शकतो.
मोटर काढली अंकल.